पहाटेच्या अंधारात एकट्या तरुणीला गाठून तिला स्वारगेट बस स्टँडवरच्या बसमध्ये नेलं आणि बलात्कार केला. बलात्कारानंतर आरोपी पळून गेला, पण घटनेनंतर घाबरलेली तरुणी जेव्हा बसमधून खाली उतरली आणि तिने तिथल्या एका व्यक्तीला मदत मागितली तेव्हा काय झालं हे ऐकून तुमचाही संताप होईल. गावाकडे निघालेल्या पुण्यातल्या या हतबल तरुणीने मदत मागून तिला जे उत्तर मिळालं ते ऐकून तिने पुढची बस पकडली आणि घरी जायला निघाली. पण मनात अस्वस्थता, चीड आणि भीतीही होती. स्वारगेटहून हडपसरला बस पोहोचेपर्यंत असंख्य विचार या तरुणीच्या मनात येऊन गेले, पण शेवटी धाडस केलं आणि हडपसरलाच ती उतरली. परत स्वारगेटला आली आणि थेट पोलीस स्टेशन गाठलं. हिंमत करून घडलेला प्रसंग सांगितला आणि जे घडलंय ते ऐकून पोलीसही संतापून गेले. या तरुणीसोबत पहाटे नेमकं काय घडलं आणि त्यानंतर तिला काय सहन करावं लागलं याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. पहाटे साडेपाच वाजता सव्वीस वर्षांची पीडित तरुणी पुण्याहून फलटणच्या दिशेने निघाली. स्वारगेट बस स्टँडवर आल्यानंतर ती एका बाकड्यावर बसली होती. नेमकं याच वेळी आरोपी त्या ठिकाणी आला. आरोपीने पीडितेला विचारलं, ताई तू कुठे चालली आहेस? त्यावर तिने उत्तर दिलं, मी फलटणला निघाली आहे. आरोपी म्हणाला, फलटणची बस तर तिकडे लागली आहे, तू इथे काय करतीयस? तरुणी म्हणाली, सातारला जाणाऱ्या बस इथेच लागतात. पीडिता असं म्हणतात, दत्तात्रय गाडे हा आरोपी म्हणाला की ती बस तिकडे लागली आहे, तू पटकन जा. पण ती बस पाहिल्यानंतर पीडितेला अंदाज आला, कारण त्यात अंधार होता, बसमध्ये कुणीही नव्हता. पण आरोपी म्हणाला, ती बस उशिरा आल्यामुळे लोक झोपलेले आहेत, त्यामुळे लाईट बंद असाव्यात, तू टॉर्च लावून आत जा, मी तुझी मदत करतो. पीडिता आत जाताच दत्तात्रय गाडे हा शिवशाही बस क्रमांक एम एच झिरो सहा बी डब्ल्यू शून्य तीन एक नऊ या गाडीमध्ये चढला. गाडीमध्ये चढताच त्याने दरवाजा बंद केला. दरवाजा बंद करताच तरुणीला अंदाज आला, आपल्यासोबत या तरुणाने धोका केलाय. त्याने अतिप्रसंग करायला सुरुवात केली. पूर्णपणे अंधार असलेल्या त्या बसमध्ये एकटी सापडलेली ही हतबल तरुणी ओरडल्याचा ना कुणाला आवाज बाहेर गेला ना तिच्या मदतीला कुणी धावून आलं. तरुणीने प्रचंड विरोध करूनही गाडेने त्याच्या वासनेची भूक भागवली आणि या तरुणीला बळी बनवला. बलात्कारानंतर घाबरलेल्या तरुणीपासून गाडेने पळ काढला. त्याच्यानंतर तरुणी सुद्धा बसच्या खाली आली आणि तिथे असलेल्या एका व्यक्तीला तिने घडलेला प्रसंग सांगितला. पण हे उत्तर ऐकून तिचं उरलं सुरलं अवसानही गळून गेलं. या व्यक्तीने सांगितलं की बाई, जग असंच वाईट आहे, तू सगळं विसर आणि घरी निघून जा. हतबल झालेली तरुणी पुढची बस पकडून घरी जायला निघाली. तोपर्यंत स्वारगेटवर उजाडलं होतं आणि ज्या अंधारात हे सगळं घडलं तो अंधारही हटून गेला होता. मदत मागितलेल्या पहिल्याच व्यक्तीने जे उत्तर दिलं ते ऐकून घरी जायला निघालेल्या या तरुणीचं मन अस्वस्थ होतं. अखेर तिने धाडस केलं आणि बस हडपसरच्या स्टॉपवर पोहोचलेली असतानाच तातडीने खाली उतरण्याचा निर्णय घेतला. खाली उतरल्यानंतर आपल्या मित्राला फोन केला आणि सगळा प्रकार सांगितला. मित्राने तिला स्वारगेटला बोलवलं आणि पोलीस स्टेशन गाठलं. या तरुणीने घडलेला संपूर्ण प्रसंग पोलिसांसमोर सांगितला आणि तिचा जबाब घेऊन आरोपीवर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. या आरोपीचं ना तिला नाव माहीत होतं ना अंधारामुळे चेहरा पाहण्यात आला होता. पण पोलिसांनी तातडीने कारवाईला सुरुवात केली आणि स्वारगेट बस स्टँडवरचं सीसीटीव्ही फुटेज पाहिलं. यात सीसीटीव्ही फुटेजमधून आरोपीची ओळख पटली आणि त्याचा शोध सुरू करण्यात आला. दत्तात्रय गाडे पाटील असं या आरोपीचं नाव आणि तो गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे. पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यात त्याचं मूळ गाव आहे. शिक्रापूर आणि शिरूर या दोन्ही पोलीस स्टेशनमध्ये आरोपीवर आधीच गुन्हे दाखल आहेत. सोन साखळी चोरणे आणि चोरी असे काही गुन्हे त्याच्यावर दाखल असल्यामुळे तो आधीच रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. पोलिसांनी घटनेनंतर जी माहिती दिली आहे त्यानुसार मुलीने सकाळी साडेनऊ वाजता पोलिसात तक्रार नोंदवली आणि त्यानंतर तातडीने गुन्हा दाखल झाला. सीसीटीव्ही फुटेज आणि पीडितेने केलेल्या वर्णनानुसार माहिती जमा केली जाते. आरोपीच्या शोधासाठी आठ पथके तयार केले आहेत. ग्रामीण भाग आणि स्वारगेट भागात तपास सुरू आहे. आरोपीचा सीडीआर काढला गेलाय. या सीडीआर नुसार आणि मिळालेल्या लोकेशननुसार त्याचा माग काढला जातोय. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला दत्ता गाडे हा सध्या जामिनावर बाहेर आहे. त्याच्या घरी आणि शेतात पोलिसांनी डॉग स्क्वॉडच्या मदतीने तपासणी केली. घटना समोर आल्यापासून आठ पथकं त्याचा शोध घेत आहेत. बसच्या चालक आणि वाहकाने बस अशा ठिकाणी उभी करताना तिचे दरवाजे लॉक का केले नव्हते असाही प्रश्न आता उपस्थित होतोय. पीडित तरुणी सध्या ससून रुग्णालयात उपचार घेते आणि तिला लगेच डिस्चार्ज मिळणार आहे. पण पुण्यातून आणि विशेषतः स्वारगेटमधून ज्या तरुणी एकट्या प्रवास करतात त्यांची आणि त्यांच्या पालकांची चिंता वाढवणाऱ्या काही बाबी समोर येत आहेत. जिथून पूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात जाणाऱ्या बस लागतात त्या स्वारगेट बस स्थानकात अनेक भंगार अवस्थेतल्या बस आहेत आणि यात अवैध उद्योगही चालतात. कारण ज्यावेळी इथे बलात्काराच्या घटनेनंतर तोडफोड झाली तेव्हा काही बसमधून कंडोमची पाकिटं आणि अंतर्वस्त्रही आढळून आली. वीस पेक्षा जास्त सुरक्षा रक्षक असलेल्या या ठिकाणी हा बलात्कार कसा घडतो असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. पुण्यात शिकणाऱ्या हजारो मुली या घरी जाण्यासाठी रात्री बेरात्री स्वारगेटमधून प्रवास करतात. सुरक्षिततेची भावना त्यांच्या मनात असते. मात्र अशा गुन्हेगारी पार्श्वभूमीचे मोकाट फिरणारे नराधम बस स्थानकात दबा धरून बसलेले असतात आणि संधीची वाटच पाहत असतात. फलटणच्या या तरुणीसोबत जे घडलंय ते इतरांसोबतही यापूर्वी घडलेलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण ज्या पद्धतीचं वातावरण स्वारगेट बस स्थानकात आहे ते पाहता ही जागा मुलींसाठी अत्यंत असुरक्षित बनली आहे. पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत, मात्र यासोबतच आता स्वारगेट बस स्थानकात सफाई मोहीम राबवण्याची गरज आहे. या घटनेवर तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त व्हा. चॅनल सबस्क्राईब जरूर करा.